भाग्यश्री, काय बनवायचं आहे आज?
आज मस्त कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या आहे.
भाग्यश्री, कसं काय कोथिंबीर?
एकच नंबर आलेली आहे कोथिंबीर. आज आपण मस्त अशा कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. आपल्या शेतामध्ये मस्त अशी कोथिंबीर आहे,
आणि गावरान कोथिंबीर आहे बरं का.
मस्त अशी आलेली आहे, काढायला आली. आता आपण वड्यासाठी कोथिंबीर घेऊ.
मंडळी, तुमच्या आशीर्वादाने खूप छान कोथिंबीर आलेली आहे बरं का.
कोथिंबीर बघू शकता किती मस्त आहे, हिरवीगार.
थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे भाग्यश्री, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि भाग्यश्री, किती छान वास सुटलाय कोथिंबीरीचा ना.
हो, गावरान कोथिंबीर आहे. भरपूर कोथिंबीर घेतली आहे आता वड्या बनवण्यासाठी.
भाग्यश्री, भरपूर झाली ना कोथिंबीर?
हो, भरपूर झाली. आपण शेतातूनच कोथिंबीर धुवून आणली, मोटर चालू होती पाण्याची तेव्हाच धुवून आणली, मस्त सुकली. आता आपण चिरून घेऊ अगोदर बारीक
मंडळी, आपल्याला कोथिंबीर आहे ना चिरायच्या अगोदर धुवायची आहे बरं का. आणि पाच मिनिटाच्या नंतर सुकली का मग अशी चिरून घ्यायची.
बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर, म्हणजे मग पटकन शिजन. सगळी कोथिंबीर अशीच चिरून घेऊ. आपली कोथिंबीर सगळी चिरून झाली. आणि वड्यांसाठी काय काय साहित्य घेतलंय ते पण पाहू आपण. तीळ घेतले तर मीठ घेतलंय, दोन कांड्या लसणाच्या घेतल्या तर हिरव्या मिरच्या घेतल्या तर तिखट आपल्या चवीनुसार टाकू शकतो आपण. थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण मिरची आणि लसूण कुटून घेऊ. मीठ पण याच्यातच टाकायचं आहे आपल्याला. मिरच्या आपल्या चवीनुसार घ्यायच्या आहेत. बारीक कुटून घेऊ आता. मीठ मिरच्यामध्ये टाकलं ना मिरची पटकन बारीक होती. आपली लसूण मिरची मीठ बारीक झाले कुटून. चूल पेटून घेतली आपण, कढई चुलीवर ठेवून घेऊ. आपल्याला भरपूर वड्या बनवायच्या आहेत. मी पावशेर बेसन पीठ घेतलंय, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, आपल्या वड्याच्या याच्यावर असतं ते. ते खलून घ्यायचंय, जास्त पातळ पण नाही बनवायचं. आणि थोडंसं गव्हाचं पीठ घेतलंय ते पण टाकून घ्यायचं याच्यात.
म्हणजे मग आपली वडी तेलात सुटणार नाही. थोडंसं घ्यायचंय, तुम्ही तांदळाचं पीठ असलं ते पण घेऊ शकता गव्हाच्या पिठाऐवजी. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ आपण कढईत. तेल गरम झालंय, पण ठेचून घेतलेली मिरची टाकून घेऊ. मिरची चांगली परतून घ्यायची, आपण कच्चीच ठेचून घेतलेली आहे ना. तर याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद. आपण हे तीळ घेतलेले आहेत ते पण टाकून घेऊ. तेलात थोडेसे मस्त परततील, तेलात तळून निघतील. तिळाने खमंग वड्या लागतात बरं का खायला. कोथिंबीर टाकून घेऊ आता. कोथिंबीर मस्त परतून घ्यायची. कोथिंबीर मस्त परतून झाली. आपण आता हे खलून घेतलेलं बेसन पीठ आहे ना ते ओतून घेऊ. तुम्ही अशा पद्धतीने वड्या जर बनवल्या ना अजिबात तुम्हाला वड्या वाफळून घ्यायची गरज नाही. एकदम सोपी पद्धत आहे वड्या बनवायची. आपण एक ताट घेतलंय, थोडंसं तेल टाकून घेऊ ताटात. आपलं जे पीठ शिजतंय ना ते आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचंय, तर ताटाला चिटकणार नाही. मग मस्त पीठ शिजलं आहे, आता हे काढून घेऊ खाली. पीठ मस्त शिजलं आहे आपलं. आता हे गरम गरम असतानाच आपल्याला असं पांगून घ्यायचंय. एकदम सोप्या आहेत बरं का वड्या बनवायला. असं पांगून घ्यायचंय म्हणजे मग आपल्याला मस्त वड्या काढता येतील. खमंग वास सुटलाय बरं का पिठांचा.
थोडासा पाण्याचा हात घेतलाय आपण. याच्यावर अजून तीळ टाकून घेऊ. आपण अगोदर पण टाकलेले आहे पिठामध्ये.
तिळाने पण भाग्यश्री खूप छान लागतात बरं का वड्या.
हो, एकच नंबर लागते चव वड्यांची तिळानी.
मंडळी, मी भाग्यश्रीला नेहमी बनायला लावतो, कारण की इतक्या छान लागतात ना या वड्या. मंडळी, तुम्ही जर एकदा बनवल्या ना या वड्या, तुम्ही नेहमी नेहमी बनवाल अशा.
तेल टाकून घेऊ वड्यासाठी आता तळायला. मस्त अशी वडी तयार झाली आपली, बघू शकता. मस्त वड्या तयार झालेल्या आहेत. तेल गरम झालंय आपलं, वड्या सोडून घेऊ.
लोखंडाची कढई असल्यामुळे भाग्यश्री लगेच तेल गरम होतं ना.
हो, पटकन तेल गरम होतं लोखंडाची कढई असल्यामुळे. एकदम सोप्या आहेत बनवायला, अजिबात तेलकट होत नाही ता. पण परत सोडून घेऊ वड्या. खरपूस तळून घ्यायचे आहेत. कधी पण वड्या तळताना कमी जाळावर तळायच्या, म्हणजे मस्त हळूहळू हळूहळू कुरकुरीत होत्यात त्या. सगळ्या वड्या अशाच तळून घेऊ.
मंडळी, भाग्यश्रीने अगदी कमी वेळात खूप कष्टाने व्यवस्थित वड्या बनवल्या बरं का. अजिबात तेल वगैरे नाही राहिलं, बघू शकता आतून खमंग आणि कुरकुरीत झाल्यात आणि तेल तर अजिबात नाही राहिलं मंडळी. आणि हावरी त्याला आठवणीने टाका. आता मंडळी आपण कोथिंबीर वड्याची चव घेऊ.
मंडळी, या कोथिंबीर वड्याबरोबर चपात्या खायला लय गोड लागतात बरं का. आणि शेतात बघा ना कशा रानात किती मऊ लुसलुशीत चपात्या राहतात. मंडळी, गरम गरम वड्या आणि चपात्या आपल्याला खायच्या आहेत. भाग्यश्री, तू घे ना चव आपल्या वड्याची.
हो घेईन ना.
भाग्यश्री, मी नेहमी घेतो चव, तू घे ना वड्याची चव आपल्या.
हो आम्ही सगळेजण खाऊ, तुम्ही घ्या.
बरं बरं. वा वा मंडळी, इतक्या चविष्ट आणि इतक्या खमंग झाल्या आहेत ना वड्या. तुम्ही नक्की बनवा अशा कोथिंबीरच्या वड्या.
कशा झाल्या आपल्या वड्या?
एकदम छान झाल्या भाग्यश्री.
खमंग झाल्या का चवदार?
हो, पोट भरल पण मन भरणार नाही अशा वड्या झाल्या बरं का.
हो खूप चवदार लागतात अशा वड्या.
हम्म. मंडळी, आता कोथिंबीरीचा पिरियड चालू आहे. बाजारामध्ये भरपूर कोथिंबीर विक्रीला आहे. तुम्ही नक्की कोथिंबीर आणा आणि असे तीळ टाकून भाग्यश्रींनी जशा बनवून दाखवल्या ना तुम्हाला, नक्की तशा वड्या बनवा. तुमचे लहान मुलं, तुम्ही खूप म्हणजे खूप आवडीने कोथिंबीरच्या वड्या खाशाल. हप्त्यातून दोन वेळेस आम्ही या कोथिंबीरच्या वड्या नक्की बनवतो. जेव्हा आम्ही बनवतो ना मंडळी, तेव्हा तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत असतो. आणि मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, आम्हाला खूप छान वाटतं. असंच प्रेम असू द्या.
चवदार झाल्या ना मग आपल्या वड्या?
हो, लय चवदार.
तर तुम्हाला पण आजच्या कोथिंबीरच्या वड्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशा कोथिंबीरच्या वड्या बनवून पहा, करून खा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.